आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले आठ दिवस कोल्हापूर, सांगली, साताराच नव्हे तर महाराष्ट्रातल्या बहुतांशी जिल्ह्यात अवकाळी पावसानं जोर धरलेला आहे. अजूनही सहा दिवस हा पाऊस असाच कायम राहण्याची शक्यता आहे, तसा हवामान खात्यानं अंदाज वर वर्तवलेला आहे. नंतर मात्र एक व दोन जूनला सूर्यदर्शन होणार आणि काही ठिकाणी फक्त किरकोळ पाऊस पडणार असाही हवामान खात्यासह हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. कोल्हापूरसह कोकण आणि इतर जिल्ह्यात आणखी दोन दिवस अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळं कोल्हापूरला रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. रविवारी कोल्हापुरात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकोणतीस जिल्ह्यात सध्या महाराष्ट्रात येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळं कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या सगळ्या भावा भागात येत्या तीन चार दिवस दिवसात मोठा पाऊस आहे. पावसाचा हा जोर अजूनही कायम राहणार आहे. फक्त आनंदाची बातमी की जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सूर्यदर्शन नक्की होईल, पाऊस थांबेल. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरण्या आणि शेतीच्या कामाला उसंत नक्की मिळणार आहे. सध्या पडणाऱ्या पावसामुळे नदीपात्रात मोठी पाण्याची वाढ झालेली आहे. ओढे नाले आत्ताच पावसाळ्यापूर्वीच भरून वाहत आहेत. कोल्हापुरात नदीच्या पाण्याची पातळी सोळा फुटावर पोहोचलेली आहे. त्यामुळं आता येत्या काही दिवसात ही पाण्याची पातळी निश्चितपणे वाढणार हे नक्की आहे. आणखीन एक आनंदाची बातमी म्हणजे केरळमध्ये मान्सून आता दाखल झालेला आहे. साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात दाखल होणारा हा मान्सून यावर्षी आठ दिवस आधीच देशात दाखल झालेला आहे. त्यामुळं यंदाचा पावसाळा अतिशय चांगला जाणार हे नक्की आहे. तरीही येत्या चार पाच दिवसात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळं सावधगिरी बाळगण्यासंदर्भात प्रशासनानंही आवाहन केलेलं आहे. नेमकं महाराष्ट्रात पावसाची येत्या काही दिवसात काय अवस्था असेल, नेमकं चित्र काय असेल हे पाहूया या व्हिडिओमधून. धन्यवाद. आपल्याला असेच जर अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल.
आज दिनांक चोवीस मे रोजी नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अरबी समुद्राच्या उर्वरित भागात, पश्चिम मध्य व पूर्व मध्य अरबी समुद्राच्या काही भागात, संपूर्ण लक्षद्वीप व केरळ, कर्नाटकाच्या काही भागात, मालदीव व कोमोरिनच्या उर्वरित भागात, तमिळनाडूच्या बऱ्याचशा भागात, नैऋत्य व पूर्व मध्य बंगालच्या उपसागराच्या उर्वरित भागात व मिझोरामच्या काही भागात दाखल झाला आहे. अशा प्रकारे नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये आज सामान्य तारखेच्या म्हणजे एक जूनच्या आधी दाखल झाला आहे. आज कोकण, गोवा, मराठवाडा व विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व उद्या कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे अशा प्रकारे असतील. आज दिनांक चोवीस मेला कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाट विभागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तर एक दोन ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस. अत्यंत मुसळधार पाऊस म्हणजे वीस सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना आज रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रायगड, पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, कोल्हापूर, नांदेड, लातूर, चंद्रपूर, नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उद्या दिनांक पंचवीस मे रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर व साताऱ्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये आज व उद्या तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व परिसरामध्ये पुढील चार ते पाच दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. पंचवीस व सव्वीस तारखेला मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचवीस व सव्वीस तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.